झाली आणि तुम्हाला सगळ्यांना निश्चित प्रकारे आम्ही सांगू शकतो की महायुतीचं सरकार आणि केंद्रातलं सरकार या सगळ्या आपल्या प्रश्नांच्या संदर्भात सकारात्मक विचार करून शेतकऱ्यांसाठी जर क्रांतिकारी निर्णय जो आजपर्यंत झाला नाही तो यंदाच्या अधिवेशनात महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपल्याला दिसल्याशिवाय राहणार नाही. माझं शालेय शिक्षण पुण्याला झालं, कॉलेज शिकलो, ग्रॅज्युएट झालो. इथं आल्यानंतर अनेक निवडणुका पाहिल्या. प्रत्येक निवडणुकीत मी कार्यकर्त्यांचं एक वाक्य आवर्जून ऐकायचं, साहेब तुम्ही दगड उभा केला तरी आम्ही निवडून देऊ. लोक अशी का म्हणायची मला कळत नव्हतं, पण आपण काय दगड उभा करायचो नाही करायचो, तो कामाचा माणूस आहे, तो चांगला आहे. पण यंदाच्या निवडणुकीत मला त्या वाक्याची प्रचिती झाली. काही जरी केलं नाही तरी माणूस एखाद्या उमेदवाराला कशा पद्धतीने निवडून देऊ शकतो, त्याचा विचार कसा बदलू शकतो, त्या विचाराला आपण आपल्यासारखं करण्यासाठी त्याच्या मनामध्ये काय काय बिंबवलं गेलं पाहिजे, त्या सर्व गोष्टी आजच्या निवडणुकीला आपल्याला पाहायला मिळाल्या. अभिनंदनाचे बोर्ड लागले असं पण काही झालं नाही. लय उत्साह पार पडला आणि त्याच्यामुळे आता यांची थैथाय झाली असं पण काही नाही. फक्त आणि फक्त लोकांची मानसिकता एक वेगळ्या पद्धतीने बदलण्याचं काम ह्या निवडणुकीमध्ये केलं, एक चुकीच्या दिशेने नेण्याचं काम केलं, पण आता तसं होणार नाही. मला पहिलं आभार आणि अभिनंदन तुमचं मानायचं. ही काही लाट फक्त आपल्या शिरूर लोकसभेपुरती नव्हती, ही काही लाट फक्त महाराष्ट्रापुरतं होती असंही म्हणणार नाही. देशातलं चित्र कुठं कुठं काय काय झालंय हे आपण पाहिलेलं आहे. अहो, ज्या उत्तर प्रदेशमध्ये एकतर्फी भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, जिथं राम मंदिराची निर्मिती झाली, संपूर्ण देशामध्ये त्याचा गाजावाजा झाला, तिथं कमी भारतीय जनता पार्टीला सीट मिळालं, अधिकचे सीट पलीकडच्या लोकांना मिळाले. का तर वेगळ्या भुलभुलया या सर्व लोकांनी ठरवून बुद्धिभेद करून आपल्या लोकांना एक वेगळ्या दिशेने नेण्याचं काम केलं आहे. मतदान झालं, मतमोजणी झाली, दोन दिवस झाले, आता परत लोकांचा ओघ आणि या सगळ्या गोष्टी माध्यमातून इकडे यायला हा शंभर टक्के सुरुवात होणारच आहे. मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे, मी तिथेही केली इथेही करतोय. जुन्नरच्या माणसाने येऊन इथले अक्कल शिकवली असं नाही, पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जे कोणी यंदाच्या इलेक्शनला जरी बिघडले असतील, कोणी जरी केलं असेल, पण आपल्याला सगळ्यांना एकत्रित घेऊन पुन्हा एकदा ती ताकद जोमाने पुढे नेण्याची.
हे निश्चित प्रकारे गरज आहे आणि त्याच्याकरता rastravadi Congress पक्षाचा पदाधिकारी जो साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मागं पुढं पाहिलं नाही आणि जो काही प्रवाह असेल त्याला छेद करून इथपर्यंत पोहोचण्याचं काम केलं. तुमच्या सर्वांचंच मनपूर्वक अभिनंदन आणि तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. साहेबांना दुखापत झाली, ऍडमिट व्हायला लागलं. साहेब फोनद्वारे सगळ्यांशी संपर्क साधायचे, किंबहुना काही प्रमुख लोक घेऊन त्यांच्यावर बैठक करायचे, बोलायचे, पण फक्त वळसे पाटील साहेबांनी आम्हाला सांगितलंय म्हणून या गोष्टीतून आपलं पुढे जायचंय. ही भावना तुमच्या मनामध्ये राहिली. तुमचं अभिनंदन आणि तुमचा आभार करण्यासाठी ही बोलवलेलं आहे. आणि आपले मागं किती लोक आहेत, आपण जे गावागावामध्ये काम करतोय त्यांची भावना आपल्या प्रती किती आहे हे निश्चित प्रकारे यंदाच्या काळामध्ये आम्ही आणि आपण सगळे मिळून दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं या निमित्ताने मी तुम्हाला निश्चित प्रकारे सांगतो. या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकीय स्थित्यंतर अनेक आपल्याला घडताना पाहायला मिळाले. त्या राजकीय स्थित्यंतरामध्ये मी होतो, वळसे पाटील साहेब, दिलीप अण्णा मोहिते होते. हे स्थित्यंतर का झाली हे लोकांना आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण लोक काय ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती, याची आम्हाला कल्पना निश्चित प्रकारे होतीच. हे कशासाठी आपण करतोय? आम्हाला वाटतं का पवार साहेबांना सोडावं? पवार साहेब हे आपले दैवतच आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला आदरच आहे, त्यांच्या विचाराने आम्ही पुढे जाणारच आहे. पण हे घडलं का? त्यांच्याच कुटुंबातला एक कर्तृत्ववान नेता जो अजितदादांच्या रूपाने महाराष्ट्रामध्ये अत्यंत गरुड झेप घेत आहे, त्यांच्या प्रती काही मंडळींची अशा प्रकारची जर भावना असेल, आणि हे एकदा नाही, अशा चार पाच घटना घडल्या आणि महाराष्ट्र, आपली rastravadi, आपल्या भागातले जे प्रश्न असतील ते जर सोडवण्यासाठी अजितदादा जर त्याची छातीची ढाल करून आपल्यासमोर उभं राहत असेल तर ते नेत्यांच्या बरोबर राहून आपलं पुढे जाण्याशिवाय गत्यंतर नाही. आरक्षण जाणार आहे, कोण घालवणार आहे आरक्षण? या देशात कोणाची हिंमत नाही आदिवासी समाजाचं आरक्षण घालायचं. त्या समाजाला आम्ही तळ हाताच्या फोडासारखं सांभाळलं आहे. त्याच्या पाण्याच्या रक्षणासाठी, त्याच्या विकासाच्या रक्षणासाठी, त्याच्या लाईटसाठी, त्याच्या शिक्षणासाठी एवढे मोठे मोठे शाळा बांधले जुन्नर आंबेगावमध्ये. मुलं शिकली, आरक्षणामुळे नोकरी लागली, मोठ्या मोठ्या हुद्द्यावर गेली. कोणामुळे झालं? हे जे शाळा निर्माण केली, विकासाची गंगा वाहिली, जेव्हा जेव्हा प्रसंग आला तेव्हा ही नेते मंडळी धावून गेली. कुणी आरक्षण हलवू शकत नाही.
मुस्लिम समाजामध्ये एक वेगळं भावना, हमारा कौम खतरे में है, आता कोणतरी येईल आणि आमच्या मुंडक्यावर पाय घेऊन आम्हाला मारून टाकतो की काय, अशी भावना त्या लोकांमध्ये रुजवली गेली. माझा जुन्नरचा मुस्लिम समाज ओतूरच्या सभेला आम्ही काउंट केलं, जवळपास बाराशे लोक त्या समाजाची तुम्ही आमचं काम केलं म्हणून त्या सभेला तिथं आले. पण तिथं जर मताचं काउंटिंग केलं तर टोटल तीनशेच्या वर नाही, नव्वद टक्के मतदान पलीकडे आहे. परत जो माणूस निवडून आलाय त्यांच्या सत्काराला लय फार लोक आली आणि लय माझ्या त्या मुस्लिम समाजाचे नेते गेले असं झालं असं पण तुम्ही नाउमेद होऊ नका. आम्ही तर कंबर कसलेलीच आहे. या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या विजेच्या संदर्भात एक क्रांतिकारी निर्णय यंदाच्या अधिवेशनामध्ये आपल्या शेतकऱ्यांच्या प्रती आपण करतोय. या महाराष्ट्रामध्ये चोवीस तास वीज देण्याचं काम ऊर्जा मंत्रीच्या कालावधीत कोणी केलं असेल तर हे वळसे पाटील साहेब इथं बसलेले आहेत. या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या जीवन मरण्यासाठी ज्या ज्या गोष्टी त्यांना मदतीसाठी करायच्या असतील ते महाराष्ट्रातून अजितदादांच्या नेतृत्वाखाली केल्याशिवाय होणार नाही, हा माझा माझ्या मनातला ठाम विश्वास आहे. आणि कोण कुठं जात नाही, अनेक बातम्या चालू आहेत, हा इकडे निघाला, तो इकडे निघाला, हा निघाला, सगळे तर आम्हाला साहेबांची बातमी कळाली, पण सगळ्या ह्या खोट्या आहेत, याच्यामध्ये काहीही तथ्य नाही. आणि साहेबांना जर जायचं असेल तर पहिले मला सांगा. म्हणून कुणीही काही मनामध्ये कुठल्याही गोष्टी आणू नका. आपण पक्ष बदललेला नाही, आपण इतरांसारखं या पक्षातून त्या पक्षातून त्या पक्षातून त्या पक्षातून असं करण्याचं करणार नाही. शिवाजी दादा हा कामाचा माणूस आहे, कामाच्या दृष्टिकोनातून खासदार नसताना त्यांनी काम करून दाखवले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सिनियर नेता म्हणून शिवाजी दादा आढळराव पाटलांचा वरिष्ठ पातळीवर एक चांगला सन्मान राहून या मतदारसंघामध्ये जोमाने काम करण्याचं त्यांनी ठरवलंय आणि आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून या लोकांना मदत करण्यासाठी आम्ही सगळेजण काम करणार आहोत. बरं, या आंबेगाव तालुका घ्या, जुन्नर तालुका घ्या, अनेक विकास कामं आपण केली, भविष्यातही करणार आहे. पण लोकांना कामाच्या प्रती त्याच्यापेक्षा बहुतेक मला असं वाटतं की कामाचं भरलं की काय म्हणून वेगळे वेगळे विचार करून काही जण सोशल मीडियावर इतक्या वेगळ्या पद्धतीने व्यक्त होतात, त्याच्यात काही तथ्य नसतं तर काही मुली दिसले का जोड त्याला काहीतरी बोलत राहा, याच्या भानगडीत काही तुम्ही करू नका. म्हणून आपण सर्वजण आजपासूनच चांगल्या दिमागदार पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा या जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर लोकसभेमध्ये पूर्णपणे कशा पद्धतीने लावलेले फटके याच्यासाठी आपण सर्वजण मिळून कार्य करूया. एवढं.
सांगण्यासाठी आज आम्ही सर्व.